ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
येडशी अभयारण्य आणि घाट परिसरात वाघाचा वावर असल्याची माहिती वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली आहे. दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:15च्या सुमारास येडशी रहिवासी विलास काळे मोटरसायकलवरून जात असताना त्यांना वाघाचे प्रत्यक्ष दर्शन झाले. वाघाने पुणे लातूर महामार्ग ओलांडून घुळवेवाडीच्या दिशेने कूच केल्याचे त्यांनी सांगितले. वन विभागाने वाघाच्या हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवले असून त्याचा मागोवा घेण्यासाठी विविध उपाययोजना केल्या आहेत. काही दिवसांपूर्वी धाराशिव जिल्ह्यातील वडगाव शिवारात वाघाने एका वासरावर हल्ला केला होता. मात्र त्यानंतर त्याने अन्य कोणत्याही पाळीव प्राण्यांवर हल्ला केल्याची नोंद नाही. वाघाला सुरक्षितपणे पकडण्यासाठी पुणे रेस्क्यू पथक अथक प्रयत्न करत आहे. परिसरात कॅमेरे बसवून त्याच्या हालचालीवर निरीक्षण सुरू आहे. मात्र वाघ अत्यंत सावध असल्याने तो पथकाच्या टप्प्यात येत नाही. त्यामुळे त्याला जेरबंद करणे अधिक कठीण बनले आहे. रेस्क्यू पथकाने शोधमोहीम राबविली असून वाघ वेगवेगळ्या दिशांना भ्रमंती करत असल्याने अडचणी येत आहेत. वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि रेस्क्यू पथक युद्धपातळीवर काम करत असून वाघाला कोणतीही हानी न पोचवता त्याला सुरक्षितपणे जेरबंद करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. स्थानिक नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहण्याचे आवाहन वन विभागाने केले आहे.